नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel With Mukund. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी महेश्वरचा पार्ट 1 पाहिला नसेल त्यांनी पहिल्यांदा तो व्हिडिओ पहा, नंतरनी हा व्हिडिओ पहा. तर 18व्या शतकामध्ये मराठा साम्राज्य हे महाराष्ट्राच्या बाहेर विस्तारले गेले होते, जसं की ग्वाल्हेरचे शिंदे, बडोद्याचे गायकवाड, इंदोरचे होळकर व धार व देवासचे पवार. 1854मध्ये कुंभेरच्या युद्धात अहिल्यादेवी होळकर यांचे पती खंडेराव होळकर यांना वीरमरण आले. त्यानंतर 12 वर्षानंतर अहिल्यादेवी होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचे पण निधन झाले व होळकर साम्राज्याची धुरा अहिल्याबाई होळकर यांच्या खांद्यावर आली. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी आपली राजधानी इंदोरवरून महेश्वरला हलवली. अहिल्यादेवी होळकर यांनी 1767 ते 1795पर्यंत होळकर साम्राज्याची धुरा सांभाळली व तब्बल 28 वर्ष त्यांनी महेश्वरमधून राज्य केले. त्या एक कुशल राज्यकर्त्या होत्या. अहिल्यादेवी होळकर ह्या न्यायप्रिय होत्या. त्या दरबारात बसून न्यायदानाचं काम करत असे व जेव्हा पण ते न्यायदानाचं काम करत असे तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक शिवलिंग असे. व आत्ता आपण जो व्हिडिओमध्ये पाहत आहे तेथेच अहिल्यादेवी होळकर यांची गादी आहे व याच गादीवर बसून त्या न्यायदानाचं काम करत असे. अहिल्यादेवी होळकर ह्या कलाप्रिय पण होत्या. त्यांनी खास सुरतवरून काही विणकरी आणले व त्यांना महेश्वरमध्ये बसवले व त्यांना संरक्षण देऊन त्यांना महेश्वरी साडी बनवण्यासाठी प्रोत्साहन दिले. व आज आपण जे जगभरात पाहत असो की जे महेश्वर साडी ह्या जगभरात प्रसिद्ध आहे. काय तुम्ही कधी महेश्वर साडी खरेदी केली आहे? केले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. होळकर परिवाराची एक खास बात म्हणजे त्यांनी आपल्या राजकोषाचा उपयोग कधीच आपल्या परिवारासाठी किंवा पर्सनल यूजसाठी केला नाही. असे म्हणतात त्या काळी अहिल्याबाई होळकर यांच्याकडे 16 करोड रुपये होते आणि याच पैशातून त्यांनी देशभरात मंदिरे, घाट व धर्मशाळा बांधल्या होत्या. अहिल्यादेवी होळकर यांनी महेश्वरमध्ये एक काशी विश्वनाथाचे मंदिर बांधले होते व ते एक मराठा स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, तुम्ही कधी महेश्वरला भेट दिली आहे का? दिली असेल तर तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपला व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर इंस्टाग्रामला पाहत असाल तर आपल्याला फॉलो नक्की करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.